ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जांभळी ग्रामपंचायत यांनी केला पत्रकारांचा सन्मान. पत्रकार हा संविधानाचा चौथा स्तंभ मानला जातो. 6 जानेवारी 1832 साली समाजाचे प्रबोधन व्हावे या उद्देशाने बाळशास्त्री जांभेकर यांनी दर्पण या नावाने पहिले मराठी वृत्तपत्र सुरू केले. महाराष्ट्र शासनाने याची दखल घेत 6 जानेवारी बाळशास्त्री जांभेकर यांनी सुरू केलेले दर्पण हे मराठी वृत्तपत्र यानिमित्त पत्रकार दिन साजरा करण्याचे घोषित केले. त्याचेच औचित्य साधून जांभळी ग्रामपंचायत यांनी शाल व गुच्छ देऊन पत्रकारांचा सन्मान केला. यावेळी जांभळी गावच्या सरपंच सौ अनुजा कोळी व पत्रकार दत्तात्रय कदम, INDIACHA AWAJचे मुख्य संपादक रवींद्र कांबळे, रोहित कांबळे यांच्या हस्ते आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी माजी सरपंच खंडू खिलारे यांनी उपस्थित पत्रकारांचे स्वागत केले. सर्व उपस्थित पत्रकारांना शाल, पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ नागरिक के. आर. चव्हाण, उपसरपंच सौ भाग्यश्री कांबळे, माजी सरपंच सौ अरुणा कोळी, ग्रामपंचायत सदस्य राधिका यादव, ग्रामविकास अधिकारी व क्लार्क विजय चव्हाण, सौ जया कोळी, अशोक शिरसाट, शशी कांबळे, सामाजिक कार्यकर्ते राजू कांबळे यांच्यासह ग्रामपंचायत कर्मचारी उपस्थित होते.